खालच्या रानामध्ये अजून आपल्या पाणीच आहे बघा, हे बघा वाहतंय पाणी. इथे काय हेच नाही, काही करताच येत नाही पाणी असल्यामुळे. हे ताल आहे ती बघा, तालीमध्ये सुद्धा पाणी आहे. इकडचं थोडं सुकलं आहे, इकडे अजून भरपूर बाकी आहे. इकडे वापसा आला आहे. तुळशी बारशीच्या लग्नाला पाऊस पडल्यामुळे वापसा काही नव्हता. आता वापसा आला बऱ्यापैकी, दोन तीन दिवस पाऊस नसल्यामुळे. आता गहू पेरायचा चालू केलेला आहे. गहू पेरायचा आहे, खपल्या पेरायच्या आहेत, जवस पेरायचा आहे, करडई पेरायची आहे, हरभरे पेरायचे आहेत. ट्रॅक्टर आज सकाळी सकाळीच आला आहे. या खपल्या आहेत बघा, हे खपली गहू आहेत. हा गहू थोडासा लांब असतो असा आणि ह्याच्या चपात्या खूप लाल कलर होतो एकदम. खूप पौष्टिक असतात हे गहू. आता फारसे पाहायला मिळत नाहीत आपल्याकडे. हे जवस आहेत, हे पण पेरायचं आहे. आणि हे हरभरा आहे, आपला देशी हरभरा आहे. ते हे पेरायचं आहे. तिकडे ट्रॅक्टर चालू आहे. सकाळचे सात वाजलेत. ट्रॅक्टर लवकरच आला आहे आज रानामध्ये.